पुण्यात ऑफिसला निघालाय, गुगल मॅप सांगतो 30 मिनिट, पण वास्तव तासभर तरी पक्का. खड्डे, बेशिस्त रिक्षा, सिग्नल तोडणारे आणि रस्त्याच्या मधोमध थांबलेली PMPML बस, या सगळ्यांनी पुण्याचं traffic म्हणजे परीक्षा झाली. गाडी लावायला पार्किंग मिळणं म्हणजे श्रावणातलं चातकाचं स्वप्न. पुण्यात वाहतुकीचा वेग मंदावला असून 10 किलोमीटर प्रवासासाठी 33 मिनिटं वेळ लागतो. त्यापेक्षा मुंबईतील वाहतुकीचा वेग जास्त आहे. पुण्यातील वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत असून त्याचा परिणाम वाहतूक वेगावर होतोय. यामध्ये सर्वात मंद वाहतुकीत पुण्याचा क्रमांक देशात तिसरा आणि जगामध्ये सर्वात जास्त गर्दीचे शहर म्हणून चौथा क्रमांक आहे. याला उपाय काय? सार्वजनिक वाहतूक सुधारली तर, traffic शिस्त पाळली तर, PMPMLला वेळेवर धावता आलं तर. नुसती तक्रार नाही, आपणच बदल घडवला पाहिजे. रस्ते आपले, नियम आपले, मग जबाबदारीही आपलीच. त्यासाठी पर्यायी वापर आपण करू शकतो, जसं की सार्वजनिक वाहतुकीचा जास्तीत जास्त वापर करूया, कार पूल, बाईक पूल करा, smart traffic सिग्नलसाठी पाठिंबा द्या, सायकल ट्रॅक आणि वॉकिंग पथ जास्तीत जास्त वापरा. पुणेकरांनो, तुमचा traffic मधील अनुभव काय? traffic कमी करण्यासाठी तुम्ही काय कराल? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.